श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे एकदम वेगळ्या पद्धतीनं दही, एकदम घट्ट असं बर्फीसारखं दही कसं बनवायचं ते एकदम वेगळी पद्धत आहे. त्यासाठी मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे, मिल्क पावडर घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. हे सगळं मी घेतलेलं आहे कारण आपल्याला काहीतरी वेगळं दही बनवायचं आहे, एकदम वेगळा प्रकार. आता मी काय केले, हे मिल्क पावडर घेतलेलं आहे मी शंभर ग्रॅम. खरं हे दही तुम्हाला उपवासाला नाही चालणार. आणि ह्याच्यामध्ये मी शंभर ग्रॅम मिल्क पावडर, शंभर ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आणि हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा याचा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, लगेच इथून तुम्ही स्किप करू नका, कारण एकदम घट्ट आणि लय भारी पद्धतीने दही होते. तर हे सगळं जर बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जरा पाणी घातले मी, तुम्ही दूधही घालू शकता. आता हे सगळं छान असं याच्या गुटळ्या त्यांनी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि सगळं एकदम मिक्स करायचं, एकदम भारीपैकी मिक्स करायचं आहे. असं गोटळ्या जरा बी तयार व्हायला नकोत. जसं त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. बघा हे कंप्लीट असं दुधासारखंच वाटायला लागले, त्यामुळे जर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, काही पण घाई गडबड करायची नाही, कळलं? हे असं करून घ्यायचं. मग मी काय केले, हे ठेवले बाजूला. आता हे गरम झालेलं आहे दूध. आता या दुधामध्ये आपण जे बॅटर तयार केलं होतं ना, ते याच्यामध्ये घालायचं आणि मस्त असं मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. जर तुम्ही असंच गॅसवर सोडला तर खाली लागणार, नंतर म्हणायचं नाही मला सांगितलं नाही म्हणून. व्यवस्थित असं एक जीव मिक्स करत राहायचं आणि बघायचं घट होते की ते, नाही तर खाली लागते, हलवत राहायचं. आता बघा हे कसं घट झाले. आता हे असं एवढं मी घट्ट झाल्यानंतर हे गॅस बंद केला, गॅस लगेच बंद करायचं. आणि आपण काय करायचं आहे, ह्याला थोडं कोमट होण्याकरता ठेवायचं आहे. जास्त गरम ह्याच्यामध्ये घालायचं नाही, कोमट झाल्यानंतरच घालायचं. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं थोडं दही जास्त घालायचं आणि आंबट घालायचं, आंबट दही असलेलं म्हणजे व्यवस्थित लागतं हे दही, एकदम घट्ट असं मस्तपैकी दही लागते. आता बघा ह्याला मी गार केलेलं आहे, असं कोमट करायला ठेवलेलं होतं, तर ठेवायचं आणि छान असं गार झाले. आता बघा हे गार झाले म्हणजे असं कोमट झाले, एकदम पण थंड नाही आणि एकदम पण कडक नाही. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, एक वाटी दही, एक छोटी वाटी दही मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला दाखवतोय बघा. आता ही अशी छोटी वाटी दही घ्यायची आणि याच्यात मिक्स करायचं आणि असं मिक्स करून ठेवायचं, असं सगळं मिक्स करायचं, छानपैकी असं मिक्स करायचं. आणि हे दही उपवासाला चालणार नाही. आणि नंतर मला म्हणशीला तुम्ही उपवासाला माणसं कशी खाणार म्हणून. जर उपवासाला खाणार असाल तर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही, कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मिल्क पावडरच घालायची डबल, शंभर ग्रॅमच्या ठिकाणी दोनशे ग्रॅम घालायची. आता बघा हे असं मी एका पातेल्यात घातलेलं आहे, ज्याच्यामध्ये दही घालून ठेवलेलं होतं ते. आणि असं याच्यामध्ये आता मी घालून ठेवलं तर बघा मी चार ते पाच तास ठेवलं होतं दही लागण्यासाठी. आता बघा हे दही कसले घट्ट लागले बघा, एकदम बर्फ्याच निघतात अशा, एक नंबर होते दही.
बघा हे असं दही घट्ट, हे बाहेर पण असंच बनवत असतात, पण ते आपल्याला सांगत नाहीत. मी सांगतोय तुम्हाला. बघा हे कसं दही बनवायचं ते. बघा कशा वड्या निघतात बघा, एक नंबर. तुम्ही बी असं बनवा. आणि दह्याची चव ही दह्यासारखीच लागते. त्यात कॉर्नफ्लॉवर घातले म्हणून असं वेगळं लागत नाही, कारण त्यात आपण मिल्क पावडर पण घातलेलं आहे, त्यामुळे चव बदलत नाही, उलट छान लागते. बघा हे कशा बर्फ्या निघल्यात, एक नंबर. हे मी असं मातीच्या ह्याच्या आपल्या लाकडी ह्याच्यात पण लावलं होतं आणि मी जर्मनच्या भांड्यामध्ये पण लावलं होतं, ते पण तुम्हाला दाखवतो. पण हे पहिला बघा कसं लागले. आणि हे जर दही तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला ना, लागल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं, दही तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं, अजून घट्ट होते. घट्ट म्हणजे बोलायचंच काम नाही. हे बघा आता मी जर्मनच्या भांड्यात पण लावलं होतं, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा कसलं लागले बघा, हे जरा बी हलणार नाही, वरनं टाकला तरी पडणार नाही त्यातनं दही. बघा हे कसलं. आता ह्याच्या पण वड्या काढून दाखवतो तुम्हाला. एक नंबर हो, कसलं खतरनाक कसलं लागले की खतरनाक आहे. हलत बी नाही किती हलवलं तरी, गदा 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 हलवलं तरी हलव हलना झाले दही. एक नंबर. आता बघा ह्याच्या बी वड्या करून दाखवतो तुम्हाला. बघितलं काय कसलं खतरनाक. चाकू बी त्यात उभा राहायला लागलाय, असं झालं वड्या त्याच्या. आता काढून दाखवतो तुम्हाला बर्फी. बघा झालं की नाही एक नंबर. असं होते बघा, एक नंबर होते. अशा पद्धतीनं बनवा आणि मला नक्की सांगा की हे दही कसं झालं होतं आणि कसं लागलं तुमचं दही, आणि चव पण सांगा, नक्की सांगा. एक नंबर दही लागते, मी खाऊन बघितले. यातलं निम्मं दही तर मीच खाल्लं असंच, मला दही लय आवडते, त्यामुळं अशा पद्धतीनं बनवून बघा, एक नंबर होते. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असंच नवनवीन काहीतरी बघायला मिळेल याच्यावरती. बघा दही बघा ते कसं झाले, एक नंबर झाले, खतरनाक लागते, लई भारी लागते, घट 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 दही खरडा भाकरी खायचं आणखी बडवी करायचं, एक नंबरच होते.